नमस्कार, snehalata's lifestyleमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज आपण मस्त अशी स्टफ सिमला मिरची करणार आहोत भरून. तर मी इथे 5 सिमला मिरची घेतलेली आहे आणि त्याचे छान असा वरचा देठाचा भाग काढून घेतलेला आहे आणि आतून पोकळ करून बी वगैरे सगळं काढून टाकलेलं आहे, स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर मी म्हणजे आपल्याला मसाला भरायला याच्यात छान होईल. तर आता ढोबळी मिरची ही प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते करण्याची, तर मी माझ्या पद्धतीने करणार आहे. तर मी इथे शेंगदाणे घेतलेले आहे भाजलेले, इथे थोडेसे धने आहेत, हिरवी मिरची चवीनुसार घ्यायची आहे, इथे अख्खा लसूण मी घेतलेला आहे एक गड्डी सोलून, आणि त्याच्यानंतर इथे खोबरं आणि कोथिंबीर घेतलेली आहे. आता हे काय करायचं, आपल्याला सुकं पाणी न घालता शक्यतो आपल्याला सुकंच वाटायचं आहे, अगदीच वाटत नसेल तर किंचित पाणी घालायचं आहे आणि याच्यामध्ये चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे. तर आता हे सगळं आपण साहित्य जे काही घेतलेलं आहे, शेंगदाणे, कोथिंबीर, खोबरं, लसूण, मिरची, धने हे सगळं आणि मीठ हे सगळं आपल्याला एकत्रित वाटायचं आहे आणि आपल्याला सिमला मिरचीमध्ये भरायचं आहे हे सारण. तर मी हे सगळं एकत्र वाटून घेते. आता हे बघा, मी पाणी न घालता छान असं वाटण करून घेतलेलं आहे. कोथिंबीरमुळे त्याला हिरवा कलर आलेला आहे. याच्यात आपल्याला कुठलाही कांदा नाही किंवा कुठलाही आपण त्याच्यामध्ये पिठं घालणार नाहीये. तर आता काय करायचं, हे सगळं सारण आपल्याला सिमला मिरचीमध्ये भरायचं आहे. हे सगळं सारण असं छान असं भरून घ्यायचं आपल्याला सिमला मिरचीमध्ये. छान असं दाबून दाबून भरायचं त्याच्यात. हे बघा, असं सगळं सारण आपल्याला याच्यामध्ये भरून घ्यायचं. असं मी सगळ्या मिरच्यांचं सारण भरून घेते. आता आपण कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे, थोडीशी राई घालूया आणि थोडासा हिंग घालूया. आणि आता आपण काय करायचं, ह्या ज्या आपण मिरच्या स्टफ केल्यात त्या याच्यामध्ये घालायच्या. थोड्याशा उडतात तर काळजीपूर्वक आपण हे करायचं आहे. आणि ह्या आता थोड्याशा झाकून ठेवायच्यात आपल्याला. 1-2 मिनिटं आपण झाकून ठेवणार, मग परतणार आहोत. म्हणजे त्यांचं जे काही पाणी आहे ना ते झाकणाच्या आतमध्येच राहील. आणि ह्या शक्यतो आपण वाफेवर शिजवणार आहोत. 1 सेकंद झाले, आपण जराशे असे पलटून बघूया, कारण त्याचं जरा पाणी असं आपण सिमला मिरची टाकल्यानंतर तडतड उडते ना, म्हणून आपण थोडंसं झाकण ठेवलंय. तर आणि आपल्याला बारीक गॅसवर ही वाफ्यावरच करायची आहे. आणि मधून मधून आपल्याला असं चेक करून उलटत जायची आहे. छान तिला असं पूर्ण तांबूस रंगावर येईपर्यंत ती आपल्याला छान अशा उलटी पालटी मधून मधून चेक करायची आहे.
आणि याच्यावर काय करायचं, थोडंसं कधी कधी हे आळणी लागतं ना, तर मग थोडंसं मीठ घालायचं आपल्याला. म्हणजे वरती सालाला आपण आतमध्ये स्टफ केलेल्या सारणामध्ये मीठ आहे, पण आपण जे वर घालणार ना त्याच्यामुळे साल बाहेरून पण आपल्याला छान असं सिमला मिरचीला मीठ लागेल. आता काय करायचं, हे आपल्याला छान बारीक गॅसवर होऊन द्यायचंय आणि मधून मधून आपल्याला परत अलटी पलटी करायचंय की जेणेकरून आपल्या मिरच्या जळणार पण नाही आणि छान बाहेरून पण मस्त होतील त्या. याच्यात आपण पाणी घालणार नाहीये ना, म्हणून मधून मधून उलटायच्या त्या. तर आता आपण परत झाकून ठेवूया. आता आपण खोलून बघूया. अगदी आपली 5-6 मिनिटात सिमला मिरची मस्त अशी तयार झालेली आहे. तुम्ही बघा, खूप सुंदर झालेली आहे. आणि आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे. छान आपल्याला मधून मधून आलटून पलटून आपण घेतली होती, त्याचा मसाला पण छान झालेला आहे, चविष्ट असा. हे बघा, खूप छान झालेली आहे स्टफ सिमला मिरची आपली. आणि आता ही आपण छान अशी डिशमध्ये काढून घ्यायची आहे मस्त. आणि तुम्ही भाकरीसोबत खा, चपातीबरोबर खा, वरण भाताबरोबर खा, पण नक्की करून बघा, अगदी सोपी पद्धत आहे. तर मी ही डिशमध्ये काढून घेते आता. हा बघा, मी डिशमध्ये काढून आणलेली आहे डब्बू मिरची. तर आपली ही स्टफ सिमला मिरची आहे ती आणि झटपट अगदी 5 मिनिटात झालेली आहे. त्याच्यासाठी मी कोवळ्या कोवळ्या बारीकच मिरच्या घेतल्या होत्या डब्बू आणि छान असे सारण स्टफ करून मी त्या वाफेवर शिजवलेल्या आहेत. तुम्ही पण करून बघा. याच्यामध्ये आपण कांद्याचा वापर केलेला नाही, चण्याच्या पिठाचा वापर केलेला नाही, तरीसुद्धा त्या तितक्या टेस्टी झालेली आहे. तुम्ही कशाबरोबर पण खा, वरण भात, चपाती, भाकरी कशाबरोबर पण खा, पण नक्की करून बघा. माझ्या पद्धतीने कशी झाली ती सांगा, कमेंट करा. आणि मैत्रिणींनो, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझ्या पद्धतीने केलेली डब्बू मिरची कशी झाली ते सांगा आणि तुम्ही कशी करता ते पण मला सांगा. तर बाय बाय मैत्रिणींनो, मग करणार ना मस्त अशी डब्बू मिरची मसाला भरलेली. तुमच्या पण तोंडाला पाणी सुटले ना, मग करून बघा. बाय बाय, धन्यवाद.